विरारमध्ये एका अनोळखी महिलेच्या खुनाचा थरार, पण गुन्ह्याचा छडा लागला अवघ्या आठ तासात. ही कामगिरी केली आहे गुन्हे शाखेच्या युनिट तीनच्या दक्ष पथकाने. मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता विरार पूर्वेतील नरेश पाटील यांच्या वाडीत एका महिलेचा दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे यांना मिळाली. घटनास्थळी धाव घेतल्यानंतर माहिती मिळाली की ही महिला भंगार गोळा करण्यासाठी त्या भागात नेहमी येत होती. तपास पुढे सरकला आणि तिची ओळख पटली. नाव सखू भोईर, वय पन्नास, राहणी फुलपाडा परिसर. सखूचा पती शांताराम भोईर, मुलगा अंकुश, मुलगी पूजा आणि सून दीपाली यांच्याकडे विचारणा सुरू झाली. मात्र त्यांचे जबाब विसंगत निघाले. पुणे शाखेने पती शांतारामची उलट तपासणी केली आणि अखेर तो तुटला. कबुली दिली, सखूचे शिवा सहानी या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध होते, त्यामुळे आमच्यात नेहमीच वाद व्हायचे आणि खुनाच्या दिवशी ती घरी न आल्यामुळे मी तिचा शोध घेत नरेश पाटील यांच्या वाडीत गेलो. तिथं ती झोपलेली दिसली, पण तिने घरी येण्यास नकार दिला. भांडण वाढलं आणि संतापाच्या भरात मी तिच्या डोक्यात दगड घालून तिचा खून केला. या खळबळजनक घटनेनंतर सखूच्या मुलीने पूजा भोईर हिने दिलेल्या तक्रारीवरून विरार पोलीस ठाण्यात शांताराम विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या तपासात पुढाकार घेतला गुन्हे शाखेचे निरीक्षक शाहूराज रणवरे आणि त्यांच्या पथकाने, ज्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, हवालदार मुकेश तटकरे, रमेश आलदर, सागर बारवकर, प्रशांत पाटील, अमोल कोरे, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, राकेश पवार, अतिश पवार, तुषार दळवी, मनोहर तारडे, सागर सोनवणे आणि प्रवीण वानखेडे यांचा मोलाचा सहभाग होता. अनोळखी महिलेची ओळख पटवून गुन्हेगाराला जेरबंद करण्याची ही कामगिरी केवळ आठ तासात पोलिसांच्या कार्यकुशलतेचं ठोस उदाहरण ठरली आहे. The police news bureau, Virar.